एवढं तोंडासमोर घेते का? हा, स्वतःचं तोंड गोरे म्हणून दुसऱ्यांना असं दाखवते का काळेत म्हणून? हा हम्म?
जॉलाइन फ्लेक्स करायचं की आपल्याला नाही.
आम्ही, मी आणि तेजू, श्रेयाच्या जिवलग मैत्रिणी बरं का. कशा जिवलग मैत्रिणी.
मी सगळे रिअल आहेत, रिअल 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 घेतो. हा काय सुरू.
ए टायर आहे आपल्याकडे, टायर आहे आपल्याकडे, टायर आहे
हा आपलं नाही येते.
आपल्या गाडीवाल्याकडे टायर. अरे पैसे उरलेत ना आपण गाडी आम्ही जाऊया.
गाईज, आपण कुठे चाललोय आता?
नाही सांगणार,
एवढा सस्पेन्स नाही कामाचा.
सांगत नसतो. तुम्ही बघू शकताय तिथं आता मेकॅनिकल आपले जे ड्रायव्हर सर खूप मेकॅनिकल झालेले आहेत. ते आता काढणार टायर तिथलं. आपले टायर बदललं जरा जर का जरा.
मोठ्याने बोल ना, माईक नाही माझ्याकडं. प्लीज मोठ्याने बोल ना काही.
हा ठीक आहे, ठीक आहे. बघा पोरगी नुसती फुटेज खायला असते. आज मैत्रीण आली आहे, तिच्याकडे धरावं थोडा कॅमेरा. ते नाही आमचे टायर झाले पंक्चर. दाखव टायरच्या खाली दाखव जरा.
गाईज सॉरी फॉर that, पण आमचं bus टायर पंक्चर नया हे य.
हे सगळं झाले कोणामुळे?
एवढं भारी
महान व्यक्तीमुळे.
हे टायर फक्त तिच्यामुळं पंक्चर झालंय.
माझी जीभ काळी आहे, माझी जीभ काळी आहे. मी जे बोलेल ते खरं होतं. आता मी पुढचं वाक्य बोलते ऐका. अर्धा तासात आपलं टायर ठीक होणार आहे आणि आपण परत जाणार आहे. अर्धा तास वेट करा. तिकडे म्हणते का
या दोघी सोबत असताना
पण तिच्या घरी येणं सोपं नाहीये. प्लस आम्ही एवढं झगडून येतोय, झगडून. कष्ट बघा आमचे, कष्ट बघा आमचे कष्ट. आठवड्यात कष्टाचं नुसतं आम्ही हडपसरला पोहोचणार.
काकांना विचार काय वाटते त्यांना, काकू बघते त्याकडे, त्यांना विचार काय वाटते तुम्हाला? तुमची राय काय?
आता शेतात चाललं तिकडे. ही आमची गाडी जी फेल झाली आहे, टायर फुटलाय आमच्या गाडीचा आणि रस्त्यावर आलेत लोक डायरेक्ट. खरी गोष्ट आहे, रस्त्यावर लोक येतात. कसे येतात? गाडीचं टायर फुटल्यावर येतात. बघू शकता व्ह्यू बघा कसला भारी. ही आमची गाडी आणि हे आम्ही सुंदर सुंदर.
काय दाखवायला
तुम्हाला तुमच्या चेहऱ्यांना हे फ्लिप कसं करायचं
तू सांगते ना, आताच नाही काढायचं इकडं. गाईज गाई पहा कुठे इथं आज इकडे बसत टायर बदलायचं काम सुरू आहे. कळत तर घंटा काही नाही आम्हाला त्याच्यातलं.
लक्ष सगळं तिकडेच आहे पण.
शायनिंग मारायची फक्त, शायनिंग काय
गायत्री.
घंटा काहीच कळत नाही कसं टायर बदलते काय नाही, मोकार शायनिंग म्हणते आपल्याला कळत काही नाहीये.
अरे काय झालं, टायर असते हवावाला टायर टायर.
कळलं का?
होईल का आता पुढे?
किती वेळ लागेल? नट लावायचे अजून सगळे निघाले तर संपला विषय.
आता थोडे काळी जीबीमुळे परिणाम झाला म्हणून आता त्यांनी दुरुस्त करू राहिली वाटतं.
काय ठीक आहे.
आता दाखव आहे कुठेतरी, आता सापडणार नाही. असला तर सजरा मुखडा चंद्रवाणी.
असं पण नाही म्हणू शकत मी कॉपीराईट येईन, कारण एवढा सुंदर आवाज नाहीये.
काय डान्स होऊन जाऊ दे.